प्रवीण प्रकाश भोसले. बरं, तुमची काय अडचण आहे?
काय घरकुलच नाही आम्हाला. र हा.
घरकुल नाही.
कुठला लाभ बी आम्हाला मिळालेला नाही.
बर.
असे जवळजवळ आता पस्तीस चाळीस वर्ष होत आले आता.
बर.
मग आम्हाला फक्त घरकुलाची गरज आहे.
घरकुलाची गरज आहे.
हा.
बर, मग तुम्ही ह्याच्यावर ग्रामपंचायतमध्ये अर्ज.
ग्रामपंचायतमध्ये आम्ही मी भरपूर मी आत्मदहन केलेलं आहे.
बर.
ह्याच्यासाठी मी आत्मदहन केलं घरासाठी, माझ्या शौचालयासाठी.
बर.
मला कुठलीही स्कीम दिलेली नाही ग्रामपंचायतनं.
दिले कशामुळे दिले नाही?
म्हणजे हे असंच पेंडिंगला पुढच्या हप्त्यात देऊ, पुढच्या हप्त्यात देऊ, पुढच्या ह्याच्यात बघू. आता मागच्याच एक दोन महिन्यापूर्वी मी मग बोललो भाऊसाहेबांना.
बर, भाऊसाहेब कोण आहे तिथं?
बी अं, ननवरे आता आलेत ती, कारण इथं सारखेच भाऊसाहेब बदलले जातात.
बर.
मग सारखेच भाऊसाहेब बदलले जातात, मग आम्हाला न्याय कोण देणार?
बर.
मग अशी माझी परिस्थिती झालेली असताना मला राहायला घर नाही.
बर.
म्हणजे मी वारंवार आत्मदहनाची पत्र देऊन मी पोलीस स्टेशनला परत मला नेलं.
बर.
त्यांनी माझी परिस्थिती बघितली, मला म्हटले बी डी ओ साहेबांपर्यंत गेलो मी, शिवसाहेबांपर्यंत गेलो.
हां. बर.
त्यांनी काय म्हटले, आम्ही देणार आहे पण गायांमध्ये तुम्हाला आम्हाला देता येत नाही.
बर, ऐका, ज्या लोकांना गायांमध्ये जागा राहतात ते लोक, त्या लोकांसाठी अं, शासन आता काय जागा घेण्यासाठी, घरकुल बांधण्यासाठी अनुदान देत आहे एक लाख रुपये.
मग हां हां हां
त्या संदर्भात मला ग्रामसेवकांनी काय सांगितलं का?
काय सुद्धा माहिती दिलेली नाही आम्हाला ह्याची.
बर, आता
प्रत्येक मिटिंगला फक्त गोळा करते ती.
हां.
ग्रामसभा ह्यांचीच होती. मिटिंगला कोण बसाय गेलं की ह्यांनी दार लावा, ह्यांनीच मिटिंग करा.
हे बऱ्याच ठिकाणी अं, गायरांमध्ये घरकुल दिले, तुम्हाला माहित नाही का हे?
हा. नाही, आम्हाला आतापर्यंत माहिती दिली नाही.
बावड्यात दिले, मराठीमध्ये दिले, अशी बरीचशी गावं आहेत तिथं ग- गायरांमध्ये घरकुल दिलं आहे आणि बांधलेलं आहे.
हा, पण आम्हाला नाही. हा, आम्हाला दिलंच नाही, आम्हाला सांगितलंच नाही.
मग तुम्हाला माहित नाही का? तुम्ही असं बोलायचं ना.
आमचा सारखा सरपंच बदलतोय, ग्रामसेवक बी बदलतोय, मग कोण आम्हाला देणार? प्रत्येक मिटिंगला फक्त म्हणायचं लका चला रे, मग आम्ही नुसतं ऐकायचं.
आता इथं बडे म, असे लोक आहेत की ज्यांना घरकुलाची गरज नाही, अशांना घरकुला दिले होते.
हा, मला एकच म्हणायचंय की जी माणसं गरजू आहेत त्या माणसाची परिस्थिती बघून तुम्ही दिलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं ह्याच्यावर नक्की? बर. हां.
हा, ज्याच्याकडे शेतीवाडी भरपूर आहे त्याला तुम्ही घरकुलं बसवली, आणि जी माणसं महार समाज आहे किंवा इतर समाज असेल कोणी बी, त्या समाजाला आतापर्यंत ह्यांनी वंचित ठेवलेलं आहे.
बर. हां. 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 हां.
मग माझं काय म्हणणं आहे, जे आपले जी लोक राहिलेले आहेत
हां.
फेर सर्वे व्हावं असं वाटतंय का तुम्हाला?
हा फेरसर्वे व्हावा वाटतंय मला. कारण का, कारण मला कुठले गॅस मिळाला नाही, कुठलं शौचालय मिळलं नाही, नुसते दिलं नाव आणि बांधकाम पूर्ण केलं तर तो का उघडायला कोण येत नाही त्याचं.